नमस्कार मंडळी, कसेत सगळे? मस्त मजेत ना? तर आम्ही पण मस्त मजेत आहे. तर बरेच दिवस झालं मोठा व्हिडिओ केला नाही, तर म्हटलं चला आज वेळ आहे तर करू मोठा व्हिडिओ. त्यामुळं आज व्हिडिओ काढायचं हे झालं. तर सकाळी येऊन गेले होते घेवडाही तोडून, भाताचा टायमिंग झाल्यावर भात करायसाठी. तर ते झाल्यावर म्हटलं आता काय काम नाही रानात, तरी कारभाऱ्यांनी फोन करून बोलावलं, ये रानात. तर मग मी आले रानात, तर कारभारी गेले बाजारला आता घेवडा ही घेऊन, भोपळं निघलं होतं थोडं. तर मग मी म्हटलं आता काय काम नाही, पण इथं आल्यावर मला काम दिसलं. तर कांदे जे गोट कांदा लावायच्या टायमाला साईडला काढलं होतं, असं फुटीचं, ह्याचं फुटीचा कांदा लावून जमत नाही ना, त्यामुळे ते फुटीचा कांदा ही साईडला निघला होता, बारका कांदा, खराब कांदा. तर ते आता असा उगवायला लागला. तर ती काल कारभाऱ्यांनी इथं आणून टाकलं. तर मग मी ती आता ती लावती. तर तुम्हाला वाटेल की कांद्याला बाजार वाढायला लागलं म्हणून ही असलं उगवलेलं पण कांदा लावती, पण ह्याचा उपयोग काय होणार आहे, हा कांदा लावला तर ह्याचं पातवण म्हणून बाजारात विकायला होणार आहे, त्यासाठी ही कांदा लावते मी. आता सासूबाई 15-20 दिवस झाले ऑपरेशन केलेलं, मग तोपर्यंत ही कांदा पातवण चांगलं येईल ह्याला, मग त्यासाठी मी तवर ही लावते या, म्हणजे बरोबर ही विकायला होईन पातवण. त्यामुळं तर मला हे काम निघलं आल्यावर. शेतकऱ्याला रानात आल्यावरती काही पण काम निघतं, तसंच झालंय. मला काय काम नव्हतं, म्हणजे झालं होतं, पण ही कांदा दिसला आल्यावर रानात, म्हटलं चला हाय आपल्याला काहीतरी काम, नाहीतर नुसतं रानात येऊन माघारी जायचं म्हणल्यावरती बरोबर वाटत नाही. तर आता ही कांदा लावते मी. तर आता इथं काय केलंय आम्ही, इकडचा घेवडा, ही घेवडा संपायच्या अगोदर इकडं दुसरा घेवडा लावला मी काल. ह्याच्यात गवार पण टाकली या, म्हणजे इकडचं झालं की इकडचं विकायला असावं, कारण आता शेतकऱ्याला ह्याच्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे आहेत सासूबाई तरकारी विकत्यात म्हणल्यावरती त्यासाठी करावं लागतं सारखं. मग हे असं करतो आम्ही, इकडं काय इकडं काय, इकडचं संपोस्तपर्यंत भेंडी होती, भेंडी संपोस्तपर्यंत इकडं घेवडा चालू झाला, घेवडा आता ही घेवडा संपोस्तपर्यंत इकडं दुसरा घेवडा तयारी केली आम्ही लावून. तर ह्याला तसली पेप्सी हातरली या, कारण पाणी दारही मोडायचं टेन्शन नाही. हे काल करून घेतलं, ह्याच्यात गवार पण टाकली तसली पुणेरी, आमच्याकडं कसली म्हणतात त्याला, पठाडी गवार म्हणतात.
तसली गवार लावली. गावरान गवारीचं काय होतं, कुसले असते, त्याच्यामुळे ती काय लावत नाही. तर आता इकडं मेथी ही लावलेली आता आली चांगली. त्याला पण आम्ही पेप्सी करून घेतली, तुम्हाला व्हिडिओत सांगितलंय मी एका. त्याला पण पेप्सी हातरली. आणि गोटकांदा पण चांगलं आल्यात. चला तुम्हाला मेथी दाखवते, कोथिंबीर दाखवते. चांगली आली. त्याला ससं हरणं इकडं आमच्या माळावर हरणं आहेत, मग ते हरणं ते येऊन खात्यात मेथीला. मग त्याच्यासाठी थोडं हे केलं, कडनी सगळं रानाच्या थायमीट टाकलंय की ते वासाने येत नाहीत म्हणून. तर बघा आता मेथी अशी आली आमची, किती भारी आली बघा. कारभाऱ्यांनी औषध मारलं नाही, म्हणलं होतं औषध मारू, पण दुसऱ्या कामाने याला औषध मारणं झालं नाही. बघा अशी मेथी आली या. आता बाजारभावचं काय सांगता येत नाही, केलंय खरं पण बाजाराची गॅरंटी नाही. तर गोटकांदा बघा असं आल्यात आमचं आता. तर ह्याला पण फवारणी करायची एका औषधाची. इकडं मेथी ही दोन वापन, इकडं ही कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीर पण चांगली आली. आणि चार चार वाफे कोथिंबीरीचं इथं. आणि ह्याच्यात मी तसलं चुनमुनू लावलं आहे, एक वाफा पूर्ण असा. ह्याच्यात चुनमुनू, ह्या वाफ्यात चवळी आणि इकडं ही सगळी गुरांसाठी मका केली. गुरांचं पण बघावं लागतंय ना, माणसांचं बघून नुसतं चालत नाही, आपलं गुरांसाठी पण करावं लागतंय. तर हे गुरांसाठी केलं आहे. आणि ह्याच्यात चाकवत टाकला आहे. ही चाकवत आता संक्रांत आली, त्या संक्रांतीसाठी चाकवत टाकला आहे. ह्याच्यात चाकवत येतोय, अजून बारीक दिसतोय, अजून दिसत नाही, लय दिसतोय थोडा थोडा. हा चाकवत आहे. हे संक्रांतीला नेमकी ही भाजी येते अशा हिशोबाने लावली, येईल बरोबर. तर आमची मेथी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय.